Ahilyanagar Shevgaon नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून शहरात जोरदार राजकारण पाहायला मिळाले. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील असणारे भाजपाचे प्रदेश सरचिटणीस Arun Munde यांना डावलण्यात आले. त्यांच्या जागी रत्नमाला फलके यांना उमेदवारी देण्यात आली. यामुळे भाजपामध्ये अंतर्गत कलह पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. यातच आता विकास कामांवरून आमदार Monika Rajale यांच्या विरोधात असलेली लोकांमधील नाराजी व मुंडे यांना उमेदवारीवरून डावलण्यात आल्याने भाजपचे मुंडे समर्थक नाराज झाले आहेत. एकनिष्ठांनाच डावलण्यात येत असल्याने आता कुठेतरी राजळे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अडचणींचा सामना करावा लागेल अशी चित्रे निर्माण झाली आहे. भाजपाने उमेदवारी डावलल्यानंतर Arun Munde यांनी शिवसेनेचे धनुष्य हाती उचलले. पत्नी माया मुंडे यांना शिवसेनेच्या शिंदे गटाकडून एबी फॉर्म मिळवत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला. दरम्यान आता शेवगावमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून विद्या अरुण लांडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून परवीन एजाज काझी, शिवसेनेकडून माया मुंडे तर भाजपकडून रत्नमाला फलके या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. एकनिष्ठांना डावलणे, विकास कामांचा अभाव राजळेंना अडचणीत आणणार. शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार Monika Rajale या तीन टर्मपासून लोकप्रतिनिधी आहेत. मात्र शेवगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची समस्या ही अद्यापही सोडवली गेली नाही. शहरामध्ये दहा ते पंधरा दिवसांनंतर पाणी पुरवठा होतो. तसेच शेवगाव शहरातील रस्ते अक्षरशः खड्डेमय झालेले आहेत. शेवगाव शहरातील अतिक्रमण काढण्यात आले, मात्र पुन्हा ते त्या जागेवरती प्रस्थापित झाले. यामुळे लोकप्रतिनिधींचे शेवगाव मतदारसंघावरती कुठल्याही प्रकारचे लक्ष नसल्याची भावना आता थेट नागरिक बोलवून दाखवत आहेत. नागरी समस्या यांकडे आमदार राजळे यांचे असलेले दुर्लक्ष कुठेतरी त्यांच्याच उमेदवारीसाठी या निवडणुकीत अडचणींच्या ठरू शकतात. नाराजी नाट्याला विधानसभेची किनार. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे Arun Munde हे देखील उमेदवारीसाठी आग्रही होते. Monika Rajale यांना उमेदवारी देण्यात येऊ नये अशी देखील मागणी त्यांनी केली. मात्र पक्षश्रेष्ठींकडून पुन्हा एकदा राजळे यांना संधी देण्यात आली. दरम्यान उमेदवारीसाठी आग्रही असलेल्या मुंडे यांनी जोरदार सभा घेऊन आपली राजकीय ताकद देखील दाखवून दिली. पक्षांतर्गत असलेला विरोध पाहता निवडणुकीनंतर मुंडे यांना उमेदवारी देण्यात येऊ नये अशा पद्धतीची रचना राजळे यांच्याकडून केली जात असल्याचा देखील आता मुंडे समर्थक खाजगीत बोलताना सांगतात. निवडणुकीत कोणाचं पारडं जड? Shevgaon Nagarparishad निवडणूक ही प्रामुख्याने नागरी समस्यांवर लढली जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने विचार केला तर राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे उमेदवार असलेल्या विद्या लांडे या यापूर्वीही नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे शहराची व समस्यांची जाणीव त्यांना असल्याने त्या एक प्रबळ उमेदवार आहे. तर त्यांच्या पुढे Arun Munde यांच्या पत्नी माया मुंडे यांचे देखील तगडे आव्हान असणार आहे. राजळे यांना संधी देऊनही मतदारसंघातले प्रश्न न सुटल्याने लोकांमध्ये असलेल्या नाराजीचा सूर त्यांच्या उमेदवाराला भारी पडणार का हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल.
तसेच राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून परवीन एजाज काझी हे देखील नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत असून या चौरंगी लढतीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपातला अंतर्गत कलह राष्ट्रवादीसाठी फायद्याचा. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून राजळे व मुंडे समर्थकांमध्ये असलेले रस्सीखेच व यामध्ये राजळे यांचा वर्चस्व राहिला. राजळे यांनी आपल्या निकटवर्तीय रत्नमाला फलके यांना उमेदवारी अर्ज दिला. यामुळे नाराज असलेले मुंडे समर्थक यांनी देखील ठोस भूमिका घेतली. शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या माया मुंडे व भाजपचे उमेदवार रत्नमाला मुंडे यांच्या थेट लढत झाली तर पक्षांतर्गत असलेल्या कलहामुळे ही मत विभागली जाणार व यामुळे याचा फायदा कुठेतरी पूर्वी नगराध्यक्ष राहिलेल्या व राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून लढणाऱ्या विद्या लांडे यांना होईल असे देखील बोलले जाते. यामुळे भाजपचा अंतर्गत कलह कदाचित राष्ट्रवादीसाठी पूरक ठरू शकतो. मात्र नगराध्यक्ष कोण होणार हे येणाऱ्या तीन डिसेंबर रोजी समजेल. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओज पाहण्यासाठी फॉलो करा letsupp marathi.